नमस्कार. lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील भागात आता आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्याची इच्छा पूर्ण करायची ठरवत पार्थ आता डिवोर्स पेपर साईन करून तिला देतो. पण डिवोर्स पेपर बघितल्यानंतर काव्य जे काही करते याचा पार्थने विचारही केला नसेल. काव्य आता ते डिवोर्स पेपर पार्थसमोर फाडून टाकते आणि म्हणते की मला घटस्फोट नकोय, तुम्हालाही माहिती आहे की मी रागाच्या भरात विचार न करताच बोलून जाते आणि त्या दिवशी मी तेच केलं, पण मला वाटलं होतं की तुम्हाला माझं हे वागणं समजेल, पण तुम्ही माझा रागराग केला. काव्याने पेपर्स फाडल्यामुळे पार्थ मनातून खूपच आनंद झालेला असतो. तो असेच दाखवतो की तो खूपच नाराज आहे. त्यामुळे प्रेमाने काव्य आता जवळ येते आणि पार्थचा रुसवा घालवते. तेच दुसरीकडे आता नंदिनी आणि जीवाचं नातंही संकटात आहे. अगदी पार्थसारखाच नंदिनीसुद्धा डिवोर्स पेपर आणलेले असतात आणि ती जीवाला साईन करायला सांगते. तर जीवा रागातच म्हणतो की मला घटस्फोट नकोय असं म्हणत तो आता रूममधून बाहेर पडतो. मिथुन काकाला भेटून जीवा आता त्याचं मन मोकळं करतो की नंदिनीला घटस्फोट हवा आहे, मी काय करू मला काही समजत नाहीये. माझा आणि काव्याचा भूतकाळ जर मी नंदिनीला सांगितला तर आमचं नातं आणखीनच विस्कटून जाईल आणि जर का नंदिनी मला सोडून गेली तर मला संपूर्ण कुटुंबाला खरं कारण सांगावं लागेल. तर मिथुन काका म्हणतात की यावर एकच पर्याय आहे, तुला खऱ्या मनाने नंदिनीला स्वीकारावं लागेल आणि तिच्यावर खरं प्रेम करावं लागेल आणि ज्यावेळेस नंदिनीला तुझ्या प्रेमाची जाणीव होईल तिच्या डोक्यातून हे घटस्फोटाचा विचार निघून जाईल. तर प्रेक्षकांनो, काव्य आणि पार्थ हे एकत्र आले, पण आता नंदिनी आणि जीवा हे कशा प्रकारे एकत्र येतील हे पाहणं खूपच रंजक ठरेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मालिकांचे येणारे पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहेत.